नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रमुख फळपिके व त्यांच्या जाती. हा जो टॉपिक आहे आपल्याला एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे. कसा तर बघा, एक्झाममध्ये आपल्याला याच्यावर नेहमी वारंवार प्रश्न विचारला जातात, जसं की वन लाईन प्रश्न, वन लाईनर प्रश्न, जोड्या लावा प्रश्न. आणि काय होतं, आपल्याला बऱ्याचशा फळपिकांच्या ज्या आहे आपल्याला जाती माहीत असतात, म्हणजे त्या वेगळ्या असतात, कारण की आपल्या वाचनात सुद्धा जास्त गेलेलं नसतं. त्याच्यामुळे हा जो टॉपिक आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याची व्हिडिओची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, म्हणजे पी डी एफची लिंक, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची सुद्धा देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्हाला वाटलं तर तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब बटनच्या साईडने जे बेल बटन दिसते त्याच्यावर क्लिक करून ऑलवर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रमुख फळपिके व त्यांच्या जाती. तर पहिलं फळपीक बघा तर ते म्हणजे चिकू. तर बघा, चिकू या फळपिकाच्या जाती कोणकोणत्या आहेत बघा, तर त्या आहेत कालीपत्ती, क्रिकेट बॉल, कोडूनवन आणि छत्री. या ज्या सगळ्या जाती आहेत या चिकू या फळपिकाच्या जाती आहेत. म्हणजे चिकू या फळाच्या जाती कुठल्या, तर कालीपत्ती, क्रिकेट बॉल, कोडूनवन आणि छत्री. ठीक आहे, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. नंतरचं फळ बघा तर ते आहे संत्रा. बघा तर संत्रा, संत्र्याच्या जाती कोणकोणत्या, तर किन्नो, नागपूर संत्रा, न्यू सेलर, सातगुडी, मुदखेड, सीडलेस. बघा या ज्या सगळ्या आहेत ना या संत्र्याच्या जाती आहे. बघा याच्या रिलेट काही करत नाही, कधी कधी जे जाती असतात ना कधी कधी आपल्याला म्हणजे माहीत असतं, ठीक आहे, जसं आंब्याच्या वगैरे जाती आपल्याला माहीत असतात, संत्र्याच्या जाती एक दोन माहीत असेल पण बाकीच्या माहीत नसतात, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. किन्नो, नागपुरी संत्रा किंवा नागपूर संत्रा, न्यू सेलर, सातगुडी, मुदखेड आणि सीडलेस हे जे संत्रे आहेत या संत्र्याच्या जाती आहेत. नंतर बघा आंब्याच्या जाती, जसं मी आत्ता सांगितलेलं होतं की बऱ्याचशा लोकांना आंब्याच्या जाती माहीत असतात, ठीक आहे. तर बघा केसर ही सुद्धा माहिती आहे, रत्ना, रत्ना नसेल माहीत खूप जणांना, त्याचबरोबर हापूस माहिती आहे, सिंधू, नीलम, लंगडा, दशहरी, पायरी, वनराज आणि कोकण रुची हे जे सगळ्या तुम्ही बघितलेल्या आहेत या सगळ्या आंब्याच्या जाती आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. मला वाटतं मी एक व्हिडिओ घेतला होता, म्हणजे फळपिकांवर जे रोग पडतात तर त्यांची सुद्धा नावे, कारण ही याच्यावर सुद्धा आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जातात, म्हणजे फळपिकांवर किंवा पिकांवर जे रोग असतात त्या रोगांची नावे आपल्याला विचारल्या जातात. त्याच्यावर सुद्धा मला वाटतं प्रिव्हियस व्हिडिओ घेतलेला होता मी, जर मला मिळाले तर लिंक मी तुम्हाला देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन करून देणार, आणि जर नसेल घेतला तर मी परत तो घेऊन येणार, ठीक आहे. नंतरचं फळ बघा ते आहे मोसंबी. तर मोसंबी या फळाच्या जाती कोणकोणत्या आहेत, तर बघा रंगपूर लाईम आणि मार्मालेड ऑरेंज. बघा आता इथे ऑरेंज आलेला आहे, मोसंबीसुद्धा ऑरेंजमध्ये मुळते, पण काय मोसंबी ऑरेंज हे दोन वेगवेगळे आहे. जर तुम्हाला मार्मालेड ऑरेंज असं दिसलं तर तुम्ही कन्फ्यूज न होता ते मोसंबीची जात आहे, ऑरेंजची नाही, म्हणजे संत्र्याची जात नाही आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. रंगपूर लाईम आणि मार्मालेड ऑरेंज ही मोसंबीच्या जाती आहेत. ठीक आहे, नंतरचं फळ बघा तर ते आहे केळी. तर बघा केळीच्या जाती आपल्याला माहीत नसतं जास्तीत करून. तर बघा केळीच्या जाती कोणकोणत्या आहेत तर श्रीमंती, अर्धापुरी, बसराई, ग्रांड नाईन, हरिसाल, लाल वेलची, सफेद वेलची, राजळी आणि मुठळी या सगळ्या ज्या जाती आहेत केळीच्या जाती आहेत. बघा परत बघा, श्रीमंती, अर्धापुरी, बसराई, ग्रांड नाईन, हरिसाल, लाल वेलची, सफेद वेलची, राजळी आणि मुठळी. बघा आपण एकाच वेळेस हे सगळं लक्षात ठेवू शकत नाही, कारण की आपल्यासाठी हा जो आहे टॉपिक थोडा वेगळा आहे. आपल्याला आपण जास्त हा टॉपिक जो आहे तो वाचून राहत नाही, याच्या याच्यावर जो आहे आपल्याला व्यवस्थित थोडी रिव्हिजन करावी लागेल. ठीक आहे, तर व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा. याची जर तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही प्रिंटआउट करा आणि रिवाईज करत राहा. ठीक आहे, नंतर बघा पपई. तर बघा पपईच्या कोणकोणत्या जाती आहेत तर वॉशिंग्टन एक जात, नंतर बघा कोटू, को सेवन, पुसा मेजेस्टी आणि पुसा डेलिशियस आणि सोलो या ज्या सगळ्या जाती आहेत त्या पपईच्या जाती आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतरचं फळ बघा तर ते आहे डाळिंब. बघा तर डाळिंबच्या जाती कोणकोणत्या आहेत तर गणेश, मृदुला, भगवा, आरक्ता, जी वन थर्टी सेवन म्हणजे एकशे सदतीस, जी एकशे सदतीस, गणेश, मृदुला, भगवा, आरक्ता, जी एकशे सदतीस या ज्या सगळ्या जाती आहेत या डाळिंबाच्या जाती आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतर बघा द्राक्ष. तर द्राक्ष या फळपिकांच्या जाती कोणकोणत्या आहेत तर थॉम्सन सीडलेस, तास ए गणेश, सोनाका, माणिक चमन, शरद सीडलेस, अनाबेशाही, बंगलोर पर्पल आणि फ्लेम सीडलेस या ज्या सगळ्या जाती आहेत त्या द्राक्षांच्या जाती आहेत. ठीक आहे, लक्षात असू द्या. थॉम्सन सीडलेस, तास ए गणेश, सोनाका, माणिक चमन, ठीक आहे, शरद सीडलेस, अनाबेशाही, बंगलोर पर्पल आणि फ्लेम सीडलेस या ज्या सगळ्या जाती आहेत त्या द्राक्षांच्या जाती आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवा. नंतरचं फळ बघा ते म्हणजे पेरू. तर बघा सरदार, ललित या जे सगळ्या जाती आहेत या पेरूच्या जाती आहेत या दोन्ही. ठीक आहे, या जे सगळ्या आहेत प्रमुख जाती आहेत, व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे जे फळ आहे तर खूप महत्त्वाचे आहे एक्झामच्या दृष्टीने, याच्यावर आपल्याला यांच्या जाती विचारल्या जातात. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. याची जी पी डी एफ आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.